मातोश्री बोर्ड साप कुठं आलाय भैया? लावू का गाडी इथं? असलं असून थोडा काय नाही. बरोबर बरोबर. पाऊस लय आहे माग, इकडं पाऊस नाही. हा, हे सगळं भिजलं नव्हं ते काय दिसतोय इथनं बघा ना पाऊस. हा हा बरोबर. इधर चला. मित्रांनो, मातोश्री छान आणि सुंदर कार्यालय आहे. साप आलाय असं मत आहे त्यांचं. कोणता आहे बघूया. सर्दी झोपून उठल्या. सुंदर असा हॉल आहे आणि मानवी वस्ती आहे म्हटलं की आपल्यात साप येतातच. गेटच्या आत आलाय भैया, तर गेटच्या पलीकडे धरलाय आम्ही नाग. धामण होता का? मग राहून दे ना. धामण भैया सुंदर साप आहे. धामणपासून धोका अजिबात नाही कोणाला. चला, लेडीज बाथरूम मध्ये गेलाय, चला जाऊन दे. अगदी इकडं निवांत गेलाय फिरत. अरे चला या. अगं पाय उचल की, खेळत बसू नको. साप धरायला आलोय आपण, खेळायला नाही. Ladies ladies bathroom. आण आण घेऊन या. आम्ही थांबू का इथंच? भ्या वाटतंय. आम्ही इथंच थांबतो. आण.
उजव्या साईडला गेले मग.
भ्या वाटतंय. ही माणसं पण इथंच थांबली सगळी. धाडशी कोण तर पाहिजे की या, मग काय अडचण नाही. कुठं चाललाय? कुठं चाललाय?
जागा नको जायला.
जागा नाही, तिथून आलाय तो मोठ्या त्या दरवाजातून.
आला, इकडं आला.
आणि लेडीज टॉयलेटमध्ये आला.
त्याला नंतर समजलं नाही की तिकडे.
कुठं जायचं कळना.
नाही समजलं कुठे जायचं आणि
कुठं जायचं कळना झालंय त्याला.
चिडलेला आहे तो पहिलाच.
Ladies toilet.
आत गेलं काय नाही?
नाही.
नाही, दार बंद आहे.
एक पण तुम्ही दार उघडा ठेवला नाही टॉयलेटचं. त्यांनी जायचं कुठं? सध्या टॉयलेटला चालाय का वॉशरूमला चालाय त्यो? मला तर तेच वाटायलंय. आता काय चावील की मला तिकडे धर.
जाऊ दे की, थांबा, चिडलाय तो.
चिडलाय, बरं जा. हा बोंबला. आली सर्दी अंगावर आली. अंगावर यायच्या नादात आहे तिच्या. चला.
कशात धरायचे तिला? आणलेलं असते सगळं सामान.
काय आणलंय का?
पिशवी बिशवी सगळं असते तुमच्याकडे.
आणि मित्रांनो, ते धामण, तिला वायरची थैली किंवा एखादं सिमेंटचं ठिपका आहे भैया. हा द्या का पाहिजे असून दे बेडकं खायला. तुम्हाला धोका नाही भैया याच्यापासून.
आम्ही 2-4 दिवसांनी निघली होती, आम्ही मारून दिली नाही.
नाही, मारून द्यायचीच नाही. कुणी तर काल बोरगावमध्ये साप कुऱ्हाडीनं मारलाय, पण कळलं नाही. कुऱ्हाड घेऊन तोडलाय. साप जरी मारला भैया तर 5-7 वर्ष सजा आहे बरं का त्याला, म्हणजे शेड्यूल मधला येतोय ना. बघा केवढा राहिला, तुम्हाला काही इजा पोचवला का तो? नाही कधी.
खाल्लंय काय ते?
बेडा खाल्ले, बेडा खाल्ले.
खाऊन सरड्या खाऊ काय ते खाल्लंय.
हे ते ही घे, सगळे तुकडा घेऊन.
पाऊस लय हो पलीकड.
धामण आहे ना, छोटा म्हणजे मीडियम साईजचा धामण आहे आणि त्यांनी आधीच काहीतरी खाल्लेलं, बेडूक खाल्ला असेल आणि वातावरण पण पावसाचं आहे त्याच्यामुळं. आणि मेन म्हणजे तो खाऊन त्याला असं पूर्ण कंपाऊंड आहे, चुकून तो चुकून आलेला आहे, त्यानं खाल्लेला आहे. त्याला नंतर कुठं जायचं समजलं नाही, तिथं म्हणजे आत गेलेला आणि आतमध्ये पण दरवाजा ओपन होते, सगळीकडे पॅक होता आणि त्याच्यामुळे तो त्याला नाही समजलं की कुठं जायचं, त्यामुळे तो एकाच ठिकाणी अडकून होता. आणि ज्यावेळी साप एका ठिकाणी असा बंदिस्त असतो, जाण्यासाठी त्याला मार्ग नसतो, अशा वेळी साप जास्त चिडलेला असतो. मग कोणता जरी असला तरी जास्त म्हणजे धामण तर भयानक चिडतोय, डायरेक्ट चावायलाच येतोय.
हा वातावरण तरी गार आहे, त्याच्यामुळे एवढा नाही, नॉर्मल चिडलेला. आणि याला व्यवस्थित पकडलेला आहे. याला इथून म्हणजे दुसरीकडे जाऊन जंगलामध्ये रिलीज करणार. आणि हे शिरढोण येते, पुढं हायवे आहे मोठा आणि मातोश्री मंगल कार्यालय यांच्या आतमध्ये पकडलाय, वॉशरूम होतं तिथं.
मातोश्री मंगल मंगल कार्य.
आणि याला व्यवस्थित रिलीज केलं जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.